आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नांदगाव तालुक्यातील मनमाडमध्ये शांतीनगर भागात रस्त्याची दुरवस्था झाली. रस्त्याच्या पडलेल्या खड्ड्यात पडून अनेक नागरिकांच्या दुचाकी घसरून अपघात झाले. वारंवार मागणी करूनही पालिका प्रशासनाकडून याची दखल घेतली जात नसल्यानं माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी पाणी साचलेल्या खड्ड्यात झोपून प्रशासनाचा निषेध केला. यावेळी संतप्त नागरिकांनी मोर्चे काढत जोरदार घोषणाबाजी करीत पालिकेवर मोर्चा नेला. यावेळी आंदोलकांनी पालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरत ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. पालिका प्रशासनाने तातडीनं भागातील रस्त्याचं काम हाती घ्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. या मागणीला प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच काम सुरू केले जाईल असं आश्वासन देण्यात आल्यानं सदर आंदोलन मागे घेण्यात आलं आहे. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने.